Bacchu Kadu शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून पुन्हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. बच्चू कडूंची आजपासून सातबारा कोरा यात्रा निघणार आहे. तब्बल सात दिवस एकशे अडतीस किलोमीटर ही पदयात्रा निघणार आहे. अमरावती ते यवतमाळपर्यंत ही पदयात्रा काढण्यात येणार आहे. या यात्रेदरम्यान गावागावात सभासुद्धा घेणार असल्याची माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. आज सकाळी अकरा वाजता स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या जन्मभूमीपासून ते यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथील पहिल्या शेतकरी आत्महत्येग्रस्त शेतकऱ्यांच्या गावात या यात्रेचा समारोप होणार आहे.
तर आम्ही पुन्हा एक यात्रा सुरू करतो आहे, कारण जे बोललं त्याचं अजूनपर्यंत काही अंमलबजावणी होत नाही. मिटिंग झाल्या, डझनभर मंत्री उपस्थित होते, परंतु शासन निर्णय जेथपर्यंत निघत नाही आणि कर्जमाफीची तारीख जेथपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. त्यांनी सांगितलं की अधिवेशनामध्ये आम्ही तारीख समिती गठीत करू आणि दिव्यांगाच्या पगाराबाबत आम्ही घोषणा करू, जे काही मानधन आहे त्याबाबत, पण ते अजून झाली नाही आणि त्याच्यामुळं यात्रे आमच्या आंदोलनाचा धग कमी व्हावा नाही आणि लोकांमध्ये जागृती यावी या दोन्ही गोष्टीच्या हेतूने ही पदयात्रा आम्ही काढतोय पंजाबराव देशमुखांच्या गावापासून, ज्यांनी पहिला शेतकरी संघ या महाराष्ट्रामध्ये बांधला आणि तिथून साहेबराव जे पाटील यांच्या गावापर्यंत चिंचलगाव असेल आणि मग नंतर त्याचा समारोप आम्ही वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत करणार आहोत. तिथं आत्मचिंतन बैठक होईल, एक दिवस मुक्काम राहील आणि तिथून ह्या यात्रेचं दुसऱ्या आंदोलनाची आम्ही तिथून घोषणा करणार आहोत वसंतराव नाईकाच्या स्मारकाच्या इथून.